Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. Geo मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. आपण सर्वांनी दिलेल्या प्रचंड मोठ्या प्रतिसादामुळे Geo Marathi News चॅनल आता आम्ही अखंड जिल्ह्यात सुरू केलेला आहे. Geo Marathi News या विट्यातील मुख्य चॅनेलसह आम्ही Geo Marathi Sangli, Geo Marathi Walwa, Ashta आणि Geo Marathi Ishwarpur, तसेच Geo Marathi Kadegaon, Geo Marathi Atpadi, Geo Marathi Tasgaon, Geo Marathi Jat अशी वेगवेगळी चॅनेल्स आम्ही नव्याने सुरू केलेली आहेत आणि या सर्वच चॅनेलला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पालिका निवडणुकीसाठी जोरदार यंत्रणा सक्रिय केली आहे. युवा नेते पंकज दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त विट्यात जंगी नियोजन करण्यात आलंय. त्यानुसार 29 ऑगस्ट रोजी मोफत महाआरोग्य शिबिर राबवण्यात येणार आहे. विट्यातील जय मल्टीपर्पज हॉलमध्ये हे शिबिर आयोजित करण्यात आलंय. तालुका राष्ट्रवादी आणि प्रकाश हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने शिबिराचे आयोजन करण्यात आलंय. या शिबिरात रुग्णांवर विविध योजनांतर्गत मोफत शस्त्रक्रिया आणि उपचार केले जाणार आहेत. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संदीप ठोंबरे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे.
खानापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष सन्माननीय पंकज भैया दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिर, त्याचबरोबर रक्तदान शिबिर हे आयोजन केलेलं आहे. त्या आयोजनामध्ये आत्ताच आपल्याला जी सर्व शिबिराच्या संदर्भामध्ये जी माहिती दिली, परंतु ही आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर घ्यावं अशा पद्धतीचं नियोजन करणारे या वाढदिवस आणि आरोग्य शिबिर व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी सन्माननीय लालाशेठ पवार असतील, आमचे शिवाजी शेठ तोरणे असतील, आबा जाधव असतील, मुकेश अण्णा असतील, सगळेच बरीचशी मंडळी आहे त्याच्यामध्ये. यांनी वाढदिवसाच्या निमित्तानं अनाठाई एखादी गोष्ट करण्यापेक्षा समाजाभिमुख एखादा उपक्रम राबवावा या अनुषंगानं हे शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खरं वास्तविक या शिबिरामध्ये आपण बघाल की या सर्व फॅसिलिटी या संपूर्णरित्या पूर्णपणे मोफत होणार आहे की या विभागातील गोरगरिबांना अनाठाई खर्च जातो म्हणून अनेक लोक आपलं दुखणं आहे ते स्वतःच्या अंगावर काढतात. मग त्याच्यामध्ये हृदयरोग असेल, अस्थिरोग असेल, त्वचारोग असेल, सर्जरीचा एखादा विषय असेल, रेडिओलॉजी असेल किंवा लहान मुलांच्या आरोग्याचे प्रश्न असतील, तर या सगळ्या गोष्टींना न्याय देण्याची भूमिका पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आरोग्यविषयक शिबिर घेणे आणि लोकांच्या आरोग्यामध्ये आरोग्यविषयक काम करणं अशा पद्धतीच्या सूचना दिल्या होत्या. त्याच पद्धतीनं आमच्या सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष आरोग्य दूत म्हणून ज्यांची जिल्ह्यामध्ये ओळख आहे ते निशिकांत दादा पाटील हे या आरोग्य शिबिराचे उद्घाटक म्हणून इथं आहेत. आमच्या पार्टीचे प्रदेश सरचिटणीस प्रतापनाना पाटील, त्याचबरोबर जिल्ह्याचे युवकचे अध्यक्ष अनिल शेठ पाटील, माजी आमदार राजेंद्र देशमुख, निलेश भैया येसुगडे, त्याचबरोबर मेडिकल काउन्सिलचे अध्यक्ष आपले विजय पाटील, या जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक, तालुका वैद्यकीय अधिकारी अशा असतील. आपल्या विभागामध्ये 2 ग्रामीण रुग्णालय आहेत, 4-5 आपले प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत. ही सगळी मंडळींच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण तालुक्यातील गावखेड्यापर्यंत या शिबिराची सगळी माहिती दिली. साधारणतः 2000 लोक या शिबिराचा प्रत्यक्षपणे लाभ घेतील असं सगळं आम्ही नियोजन केलेलं आहे. मी या निमित्तानं एवढंच सांगेन की एक वेगळा उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून लोकांच्या घराघरापर्यंत आणि लोकांच्या मनामनापर्यंत या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही राबवतोय. मी तालुक्यातील जनतेला या निमित्तानं आवाहन करतो की या मोफत आरोग्य शिबिराचा आपण लाभ घ्यावा. येणाऱ्या काळामध्ये शिबिर फक्त एक दिवसासाठी नसून या ठिकाणी मायणी रोडलाच इथं आम्ही वैद्यकीय सुविधा केंद्र स्थापन करतोय. वर्षभर आपण त्या संदर्भातली माहिती घेऊ शकताय. वर्षभर तुम्ही आमच्याकडे आला तर याच्यावर कुठलाही आपला प्रश्न असेल, त्याच्यावर ऑपरेशन असेल, त्याच्यावर आपलं 100% मोफत अशा पद्धतीचा इलाज हे Prakash hospital and research centre इस्लामपूरच्या माध्यमातून आम्ही करून देणार आहोत.
29 तारखेला आमच्या तालुका प्रमुख राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माननीय पंकजभाई डबडे यांचा वाढदिवस साजरा करण्याचा सर्वांनी नियोजले. त्यामध्ये कार्यकर्त्यांची बैठक झाली. कार्यकर्त्यांनी विविध गोष्टी सांगितल्या. गावातले लोक कार्यकर्ते होते, त्यांनी सांगितले की आम्ही बैलगाडी शर्यत्या घेऊ, कोणी म्हणलं कुस्तीचं मैदान भरू, कोणी म्हणले मेळावा घेऊया. पण पंकजभाई यांनी या सर्व गोष्टीला नकार दिला आणि पंकजभाई यांनी सांगितले की समाजाच्या हितासाठी किंवा समाजाच्या दृष्टिकोनातून जे चांगलं असेल ते काम तुम्ही उपक्रम हातात घ्या. आणि त्या हिशोबाने सर्व कार्यकर्त्यांनी नियोजन करून आम्ही मोफत आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान हे घेतलेले आहे. आणि यापासून सर्व गरीब कुटुंबातील व सर्व खेडेपाड्यातल्या वाडी वस्तीच्या लोकांना या गोष्टीचा खूप फायदा होणार आहे आणि या माध्यमातून लोकांचे उपचार हे पूर्णपणे मोफत होणार आहे. आमचे जिल्हा अध्यक्ष निशिकांत दादा हे त्यांच्या प्रभागामध्ये, त्यांच्या इस्लामपूर भागामध्ये हा उपक्रम राबवतात आणि त्यांनी प्रकाश हॉस्पिटलच्या माध्यमातून तिथं पूर्णपणे इलाज मोफत केलेला आहे. आणि त्यांच्याच पायावर पाय देत आमचे पंकजभाई डबडे यांनी त्यांना आदर्श मानून हा उपक्रम इथे राबवलेला आहे. आणि हा उपक्रम फक्त पंकजभाई यांच्या 29 तारखेला वाढदिवसानिमित्त नसून तिथून पुढे सुद्धा आम्ही ते कंटिन्यू करणार आहे. जर येणाऱ्या कुठल्याही वेळी जर तालुक्यातल्या लोकांना गरज पडली तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. तिथून पुढे सुद्धा हा उपक्रम आम्ही कंटिन्यू पुढे चालू ठेवणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सर्व तमाम नागरिकांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आमचे आदरणीय सन्माननीय पंकजभैया दबडे यांचा येत्या 29 ऑगस्ट रोजी वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त खानापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं तसेच प्रकाश हॉस्पिटल इस्लामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान येत्या 29 ऑगस्ट रोजी घेण्यात येणार आहे. त्या आरोग्य शिबिराअंतर्गत सर्व हृदयरोग विभाग तज्ज्ञ डॉक्टर तसेच स्त्रीरोग तज्ज्ञ तसेच सर्जरी विभागातले तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून हे शिबिर संपन्न होणार आहे. तर या शिबिराचा सर्वसामान्य लोकांनी याचा पुरेपूर लाभ घ्यावा. या शिबिराअंतर्गत अतिशय चांगल्या पद्धतीनं ज्या काही शस्त्रक्रिया गरजेच्या आहेत त्या शस्त्रक्रिया पूर्णतः मोफत केल्या जाणार आहेत.
तरी तमाम नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.
शंकर नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल 26 वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस, विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका.
Geo Marathi, ते धडक ते धडक.